सध्या मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्राला पावसाने झोडपून काढलेलं आहे. सकाळपासून म्हणजे काल रात्रीपासूनच खरं तर पावसाची बॅटिंग या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामुळे सर्व सर्व मुंबई जलमय झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक मुंबईच्या सखोल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. अनेक ठिकाणी मुंबईच्या जसं दादर, वडाळा, सायन, कुर्ला, त्याचबरोबर चेंबूरमध्ये देखील पाणी साचल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना जे आहे ते सामोरं जावं लागत आहे. खरं तर पुढचे चार तास जे आहेत, पुढचे तीन तास जे आहेत ते मुंबईमध्ये अति सावध राहण्याची परिस्थिती आहे, कारण अति धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी शक्यता जी आहे हवामान विभागाने वर्तवलेली आहे. रेड अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे मुंबईमध्ये, कारण मुंबईमध्ये गेले दोन दिवस झालं खरं तर पावसाने थैमान घातलेलं आहे. काल आज सकाळी अकरा वाजेपर्यंत जो आहे तो ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला होता, मात्र आता जो आहे तो पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. काल दुपारपासूनच हा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. खरं तर काल रात्री पावसाने काही काळासाठी विश्रांती घेतली होती, मात्र पुन्हा आज सकाळी सात वाजल्यानंतर पावसाने जोर धरलाय आणि त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच जे आहे ते शाळा बंद ठेवण्याचे आणि कार्यालय, सरकारी कार्यालय बंद ठेवण्याचे निर्देश दिले होते. त्याचबरोबर आज सकाळी उपमुख्यमंत्र्यांनी देखील निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर बी एम सी आणि जिल्हा पातळीवर जे आहेत ते युद्ध पातळीवर काम सुरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी जे आहे ते बृहमुंबई बृहमुंबई महानगरपालिका ही युद्ध पातळीवर काम सुरू आहे त्यांचं आणि हा निचरा लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा नागरिकांकडे नागरिकांना आहे. तर या सगळ्या प्रकारामुळे सध्या संपूर्ण रस्ते जे आहेत ते जलमय झालेले आहे. रेल्वे वाहतुकीचं जर बोलाल तर काल जे आहे काल सकाळपर्यंत फक्त सेंट्रल आणि हार्बर लाईन जी जी आहे ती पावसामुळे विस्कळीत झाली होती. मात्र काल आज आज आणि काल सकाळी अकरा वाजल्यानंतर जे आहे ते पश्चिम आणि सेंट्रल आणि हार्बर या तिन्ही रेल्वे मार्गावर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे तिन्ही लोकल सेवा जी आहे ती विस्कळीत झालेली आहे. काल जे आहे पावसामुळे ही रेल्वे सेवा पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावत होती रेल्वे, मात्र आज परिस्थिती आणखी भीषण झालेली आहे. ज्याच्या ज्याचा जो अंदाज जो आहे हवामान विभागाने कालच वर्तवला होता की आज देखील ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. रेड अलर्टमुळे सकाळपासून ज्या प्रकारे मुंबईला पावसाने झोडपून काढले त्यामुळे संपूर्ण मुंबईत रेल्वे पुलावर देखील रेल्वे रुळावर देखील पाणी साचल्याचं दृश्य आहे आणि त्यामुळे काल तरी पंधरा ते वीस मिनिट उशिराने रेल्वे धावत होती, मात्र आज जे आहे ती वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. हे झालं रेल्वे मार्गाचं. मात्र द्रुतगती मार्गावर पण बोलाल तर तिथेही अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे पूर्णपणे ट्रॅफिक जॅमची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या वाहतूक कोंडीमुळे देखील अनेक महत्त्वाच्या कामांसाठी पोहोचण्यासाठी लोकांना उशीर होतो आणि त्यामुळे वाहतूक पूर्णपणे खोळंबलेली आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि लोकांना अनेक प्रकारचा नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. अनेक ठिकाणी जे, जे सखोल भागात पाणी साचल्यामुळे जसं हिंदमाता, वडाळा, विशेषतः सायन आणि दादरच्या पूर्व पश्चिम दोन्ही भागात पाणी साचलेलं आहे. हिंदमातामध्ये देखील गुडघ्यापर्यंत पाणी साचल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. तर दादरच्या किंग सर्कलमध्ये अशा मुख्य ठिकाणी जे आहे ते पाणी साचल्यामुळे तिथल्या लोकांना, नागरिकांना अनेक त्रास सहन करावे लागत आहेत. वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. अनेक ठिकाणी इतकं पाणी साचलेलं आहे की लोकांनी मार्ग जे आहे ते दुसऱ्या ठिकाणाहून वळवलेले आहेत आणि त्यामुळे जे ज्या एका मार्गावरून दुसऱ्या मार्गावर वाहतूक वळवल्यामुळे दुसऱ्या मार्गावर जे आहे ते जास्त भार आल्यामुळे वाहतूक कोंडीचा परिणाम जो आहे तो झालेला दिसतो आणि त्यामुळे लोकांना अनेक तास एकाच जागी त्यांचा खोळंबा होतोय. रेल्वे वाहतुकीचं जरी बोलाल तर काही सरकारी रेल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आज सुट्टी जाहीर केलेली होती, सरकारी कार्यालयात आज सुट्टी जाहीर केली होती, त्याचबरोबर शाळांना देखील सुट्टी जाहीर केली होती. मात्र काही प्रायव्हेट सेक्टर जे आहेत ते आज देखील चालू होते आणि त्यामुळे सकाळी जे जे कार्यालयासाठी घराबाहेर पडले होते ते सुद्धा अर्ध्या वाटेत अडकलेले आहेत त्या पावसामुळे, कारण संपूर्ण रेल्वे रुळावर जे आहे ते पाणी साचलेलं आहे. जसं दादर सारख्या ठिकाणी जी दादर जी रेल्वे लाईन जी आहे जी सेंट्रल आणि पश्चिम रेल्वे मार्गाला जोडते अशा रेल्वे मार्गावर पाणी साचलेलं आहे, अशा रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे तिथली वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. त्याचबरोबर वडाळा आणि कुर्ल्यामध्ये देखील रेल्वे रुळावर पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. अत्यंत धीम्या गतीने ही वाहतूक चालते आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झालेली आहे. त्यामुळे अक्षरशः लोकांना, कर्मचारी जे घराबाहेर पडले होते, प्रवासी जे घराबाहेर पडले होते ते आता रेल्वे रुळावरून चालताना आपले मार्ग मार्गाने जाताना दिसतात आणि त्यामुळे त्यांनाही एक वेगळ्या प्रकारे नाहक त्रास सहन करताना पाहायला मिळतोय. शाळांना सुट्टी दिल्यामुळे काहीसा दिलासा विद्यार्थ्यांसाठी आहे, मात्र काल जे आहे ते अनेक विद्यार्थी जे आहेत आपण पाहिलं की कशा प्रकारे ते पाण्यातून त्यांना उचलून सुरक्षित आपल्या घरी पोहोचवलं जात होतं आणि त्यामुळे अनेक प्रकारचा त्रास जो आहे तो लहान मुलांना देखील झाला होता. मात्र सध्या बी एम सी कडून नागरिकांना अत्यावश्यक गरज असतानाच घराबाहेर पडा असे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे कुणीही घराबाहेर अत्यावश्यक गोष्टींशिवाय पडू नका असं अपील आम्ही सध्या आवाज इंडियातर्फे तुम्हाला करत आहोत.